जिल्हा नियोजन समितीच्या २०२५-२६च्या ४९८ कोटीच्या कामांना कसलीच स्थगिती नाही, हे आमदार कैलास पाटील यांना माहीत आहे. दिनांक १७ सप्टेंबर रोजी माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते झालेल्या ध्वजस्तंभाच्या भूमिपूजन हे २०२५-२६च्याच निधीतून झालेले आहे, हेही त्यांना माहीत आहे. वास्तविक असे असताना ते नेहमीप्रमाणे खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीने ते जनतेची दिशाभूल करत आहेत. सदर कामाला २०२४-२५ची प्रशासकीय मान्यता असली तरी आरोग्यविषयक बाब म्हणून २०२५च्या २६च्या निधीमधून या कामासाठी तरतूद करता येते, हेही आमदार कैलास पाटील यांना माहीत आहे. परंतु बँकेच्या कर्जाच्या नोटिसाप्रमाणे ते याही वेळेस केवळ राजकारण करून नौटंकी करत आहेत. जर खरंच आमदार कैलास पाटील यांना जनतेच्या आरोग्याची काळजी असती तर त्यांनी पालकमंत्र्यांना २०२५-२६च्या वार्षिक निधीमधून पैसे देण्याची मागणी केली असती. परंतु खोटं बोलायच्या परंपरेत सहभागी होऊन ते परत एकदा जनतेची फसवणूक करत आहेत. आमचा त्यांना एवढाच सल्ला आहे, किमान जनतेच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नात तरी राजकारण करू नका. वास्तविक खरा प्रश्न असा आहे की २०२४-२५च्या कामाला स्थगिती का मिळाली, याचं सत्य लवकरच आम्ही जनतेसमोर आणणार आहोत.